हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे छायेतलं नातं. पुण्यातल्या एका साध्या हॉस्टेलमध्ये राहणारी माधवी, एम ए सायकोलॉजी शिकणारी, एक शांत, मनस्वी मुलगी. स्वभावाने थोडी एकटी राहणारी, पण मनानं खूप प्रेमळ. कॉलेजच्या पहिल्याच वर्षी तिची ओळख झाली सागरशी. तिच्या वर्गातला, थोडासा मितभाषी पण बुद्धिमान मुलगा. दोघांची सुरुवात एका साध्या प्रोजेक्ट पार्टनर म्हणून झाली. पण हळूहळू ती एक भावना बनली. त्याचे विचार, त्यांची गप्पा, त्यांचे हसणं सगळं माधवीच्या दिवसाचा भाग झाला. आणि मग एके दिवशी, कॉलेजच्या मागच्या छोट्या टेकडीवर, जिथून शहराचे दिवे दिसायचे, सागरने तिच्याकडे पाहून हळूच विचारलं, "आपण दोघं कायम एकत्र राहू शकतो का?" माधवीने उत्तर दिलं, "हो, जर तू मला रोज भेटत राहशील तर." त्या दिवसापासून माधवीला असं वाटायचं की जगच वेगळं झालं आहे. काळ सरत गेला, कॉलेज संपलं, पण दोघांचं भेटणं सुरूच राहिलं. संध्याकाळी ती नेहमी फर्ग्युसन रोडच्या कॅफेत सागरला भेटायची. दोघं कॉफी घेत बसायचे, गप्पा मारायचे, फोटो काढायचे. तिच्या मोबाईलमध्ये त्यांचे शेकडो फोटो होते. त्याच्यासोबत ती जगायची, हसायची, रडायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवायची. पण हळूहळू तिच्या आजूबाजूचे लोक काहीतरी वेगळं बघू लागले. रूममेट मीनल एक दिवस म्हणाली, "माधवी, काल तू एकटीच कॅफेत होतीस ना?" ती हसून म्हणाली, "अगं नाही गं, सागर होता माझ्यासोबत." मीनलने गोंधळलेल्या स्वरात विचारलं, "पण मी तिथून गेली ना? मला तू एकटीच दिसलीस. समोरची खुर्ची रिकामी होती." माधवीला तेव्हा थोडंसं विचित्र वाटलं. पण ती म्हणाली, "कदाचित तुला दिसलं नसेल, तो बाहेर फोन करत असावा." असेच काही आठवडे गेले. एकदा माधवीने तिच्या फोटोग्राफी क्लासमधल्या मित्राला, रोहितला, त्यांचे काही फोटो एडिट करायला सांगितले. त्याने फोटो पाहताना अचानक तिला विचारलं, "तू हे सगळे फोटो कधी काढलेस?" "गेल्या दोन महिन्यांत," ती सहज म्हणाली. तो थोडा शांत झाला, मग म्हणाला, "माधवी, हे बघ." त्याने मोबाईलवर झूम करून फोटो दाखवला. माधवी कॅफेत बसलेली, हात पुढे केलेले, पण समोर कोणच नव्हतं. खुर्ची रिकामी होती.
हे शक्य नाही. माधवीच्या तोंडून शब्द फुटले नाहीत. तिने दुसरा फोटो उघडला. टेकडीवर ती उभी होती, पण सागर दिसत नव्हता. तिसरा फोटो. पार्कमध्ये ती हसत होती, पण तिच्या शेजारी हवा होती. सगळ्या फोटोंमध्ये ती एकटीच होती. त्या रात्री माधवीला झोप लागली नाही. ती सागरचा नंबर डायल करत राहिली, पण स्विच ऑफ असा आवाज येत राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी ती कॉलेजात गेली आणि सागरच्या जुन्या मित्राला, आदित्यला भेटली. "सागर कुठे आहे? मला भेटायचं आहे त्याला," ती उतावळेपणाने म्हणाली. आदित्य काही क्षण गप्प राहिला. मग हळूच म्हणाला, "माधवी, सागर तीन महिने आधी एका अपघातात गेला." "काय?" ती थरथरली. "हो. कार अपघात झाला होता. तू तेव्हा हॉस्टेलमध्ये नव्हतीस, म्हणून तुला कळलं नाही." माधवीच्या पायाखालची जमीन सरकली. "नाही, तू खोटं बोलतोयस. मी रोज भेटते त्याला, रोज बोलते," ती ओरडली. लोक तिच्याकडे बघत राहिले, पण तिच्या डोळ्यांतून फक्त अश्रू वाहू लागले. त्या रात्री माधवी पुन्हा टेकडीवर गेली, जिथे पहिल्यांदा सागरने "कायम एकत्र राहू" म्हटलं होतं. वारा थंड होता. तिचं हृदय धडधडत होतं. ती हळूच म्हणाली, "सागर, तू आहेस ना इथे?" एक हलकासा आवाज आला. अगदी ओळखीचा. "हो माधवी, मी इथेच आहे. तू आलीस असं वाटलं नव्हतं." ती वळली आणि तिला तो दिसला. जसा नेहमी दिसायचा तसा. तेच डोळे, तेच स्मितहास्य. ती धावत त्याच्याकडे गेली, त्याचा हात धरला, पण तिच्या हातातून तो हवा झाला. एक थंड झुळूक गेली तिच्या तळहातावरून. ती रडत खाली बसली. सागरचा आवाज पुन्हा आला, "मी तुझ्या प्रेमातून गेलो नाही माधवी. पण तू जगात आहेस आणि मी फक्त आठवणीत." माधवी थोड्या दिवसांनी शहर सोडून गेली. तिने त्या टेकडीवर दरवर्षी सागरच्या वाढदिवशी एक फोटो फ्रेम ठेवायची सवय लावली. त्या फ्रेममध्ये त्यांचा पहिला फोटो होता, जो खऱ्या अर्थाने दोघांचा शेवटचा फोटो होता. ती आता सायकोलॉजी काउन्सेलर म्हणून काम करते. रुग्णांना सांगते, कधी कधी आपण ज्या व्यक्तींना गमावतो, त्या आपल्या मनात जगत राहतात. त्या आठवणी आपल्या सावलीसारख्या असतात, दिसत नाहीत, पण आपल्यासोबत चालत राहतात. माधवीला आजही कधी कधी वाटतं, ती सागरला भेटली. पण मग ती फोटो पाहते आणि स्वतःलाच सांगते.
हो, मी त्याला रोज भेटते माझ्या मनात. कारण काही प्रेमकथा अपूर्ण नसतात, त्या फक्त दुसऱ्या जगात पूर्ण होतात. ही कथा भास आणि प्रेम यांच्या सीमारेषेवर चालते. प्रेम इतकं गहिरं असू शकतं की मृत्यूनंतरही ते वास्तव वाटतं. आठवणींचं जग कधीकधी जिवंत जगापेक्षाही खरं भासवतं आणि त्यातच माधवीचं आयुष्य अर्थ शोधतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.